ड ची गंमत. बालमित्रांनो, मी काही तुम्हाला आज प्रश्न विचारणार आहे. प्रश्न व्यवस्थित ऐका आणि उत्तरे सांगण्याचा प्रयत्न करा. उत्तर सांगताना उत्तराची सुरुवात ड या अक्षराने व्हावी. लक्षात आलं सर्वांच्या? हां, Are you ready students? पहिला प्रश्न मुलांच्या गटासाठी. कपड्यावर शाईचा पडलेला असतो, त्याला आपण काय म्हणतो?
डाग.
डाग. बर, मुलींचा गट. एका गावाचे नाव सांग.
डोंगरगाव.
डोंगरगाव. शरीराचा एक भाग.
डोके.
डोके. एक आडनाव सांग.
डोंगरे.
डोंगरे. एका ज्ञानेंद्रियाचं नाव सांग.
डोळे.
डोळे. पीठ कशात भरून ठेवतात?
डबा.
डबा किंवा डब्यात. हं. मुलांचा गट आता. आजारी पडल्यावर आपण यांच्याकडे जातो.
डॉक्टर.
डॉक्टर. छान. एका वाद्याचं नाव सांग.
डमरू.
डमरू. फळा पुसण्यासाठी आपण वापरतो.
डस्टर.
डस्टर. अ, ध्वनिदर्शक शब्द सांग. वाघाची.
डरकाळी.
डरकाळी. मुलांच्या गटासाठी प्रश्न. पोशाख या शब्दाला इंग्रजीत म्हणतात?
ड्रेस.
ड्रेस. रक्त पिणारा एक कीटक.
डास.
व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी वापरला जातो.
ड्रोन.
ड्रोन. मुलींचा गट. तुझी आवडती एक कला सांग.
डान्स.
डान्स. मुलांचा गट आता. घर बांधण्यासाठी वापरतात.
डस्टर.
डस्टर. मुलींचा गट. पाणी साठवण्यासाठी वापरतात.
ड्रम.
काय?
ड्रम.
ड्रम. आता मुलांचा गट. टेकडीपेक्षा उंच पण पर्वतापेक्षा लहान भागाला म्हणतात?
डोंगर.
डोंगर. छान.